गोंदिया जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला व शेतमालाचा हमी भावाला घेऊन प्रहार संघटनेच्या नेतृत्वात mishal andolan करण्यात आले. हे आंदोलन 11 एप्रिलच्या मध्यरात्री तिरोडा गोरेगाव विधानसभेचे आमदार vijayrahangdale व आमगाव देवरीचे आमदार sanjaypuram यांच्या घरापुढे धाव घेत प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी हे mishal andolan केले. या आंदोलनात काही विशिष्ट मागण्या पण आंदोलकांकडून करण्यात आल्या. समोर व्हिडिओमध्ये ह्या आंदोलनाविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपण पाहतात MM news digital channel, माझ्यासोबत मी मयूर संसुरे. माहितीप्रमाणे दिनांक 11 एप्रिल रोजी रात्रीच्या 9:30 वाजताच्या सुमारास तिरोडा येथे शहीद गोवारी स्मारक या ठिकाणी काही शेतकरी व प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते मशाल घेऊन एकत्रित झाले व तिरोडा शहराच्या मुख्य रस्त्यावर फिरत हे आंदोलन करण्यात आले.
दिव्यांगांना 6000 मानधन, दिव्यांगांना 6000 मानधन.
समोर या आंदोलकांकडून निवडणूक काळात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा आठवण करून देण्यात आली. शेतकऱ्यांच्या शेतमालाचा हमी भावाला घेऊन देखील ह्या आंदोलनात आंदोलकांकडून टीका करण्यात आली. जर सरकार शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमी भाव देऊ शकत नाही तर शेतकऱ्यांच्या शेतपिकाचं पेरणी ते कापणीपासून तर मळणीपर्यंतचं कामं महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत करण्यात यावे अशी घोषणा करण्यात आली. दिव्यांग बांधवांना मिळणाऱ्या मानधनाविषयी पण ह्या आंदोलनात मागण्या करण्यात आल्या. आंदोलकांच्या मते वर्तमानात दिव्यांग बांधवांना सरकारकडून दिला जाणारा मानधन खूप अल्प आहे. महाराष्ट्राच्या तुलनेत इतर राज्यात दिव्यांग बांधवांना योग्य मानधन दिला जातो, त्याचप्रकारे महाराष्ट्रात पण दिला जावा अशी मागणी आंदोलकांची होती. त्याचप्रकारे भूमिहीन शेतमजुरांच्या सुरक्षिततेविषयी पण या आंदोलनात मागणी करण्यात आली. नंतर या आंदोलनाच्या मोर्चाला तिरोडा गोरेगावचे आमदार vijayrahangdale यांच्या घराकडे वळविण्यात आला. मात्र त्यावेळी आमदार साहेब घरी उपस्थित नसल्यामुळे आंदोलकांनी आपल्या मागण्यांबाबत फोनवरच चर्चा केली. मात्र आंदोलकांच्या मागण्यांना फेटाळण्यात आलं नाही. तिरोडा शहर भाजप पक्षाचे अध्यक्ष स्वानंद पारधी यांनी आमदार साहेबांचे प्रतिनिधी म्हणून आंदोलकांचे निवेदन स्वीकारले. तर आमगाव देवरीचे आमदार sanjaypuram यांच्या पुराडा निवासस्थानी आमदार साहेबांचे पत्नी सविता पुराम यांनी आंदोलकांचे निवेदन स्वीकारले. हा आंदोलन प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर, जिल्हा सचिव महेंद्र नंदागौडी, तर तिरोडा तालुका अध्यक्ष प्रदीप निशाणे व पंचायत समिती सदस्य सौ वनिताताई भांडारकर व पक्षाचे अन्य कार्यकर्त्यांसह shetkari बांधव, शेतमजूर बांधव व दिव्यांग बांधव यांच्या सहभागाने करण्यात आला होता. पाहत रहा MM news digital channel. मी मयूर संसुरे, पुन्हा भेटेन एका नव्या व्हिडिओ.